बाप आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. मुलीला कमी मार्क पडले, बापाने जाब विचारताच मुलगी असं काय बोलली की बापाने मुलीचा जीवच घेतला. एक बाप जो स्वतः मुख्याध्यापक होता, समाजात ज्याला मानाचं स्थान होतं, पण एके दिवशी मुलीला परीक्षेत कमी मार्क मिळाले. बापाने जाब विचारला आणि त्या जाब उत्तरामध्ये मुलगी असं एक वाक्य बोलली, फक्त एक वाक्य, जे तिच्या बापाच्या जिवारी लागलं. इतकं जिवारी लागलं की त्या सुशिक्षित मुख्याध्यापक बापाने मुलीचा जीव घेतला. ती मुलगी असं काय बोलली, काय होतं ते वाक्य की ज्यामुळे बापाने मुलीचा जीव घेतला? त्या रात्री असं काय घडलं की एका बापाच्या डोळ्यात रक्ताची आस उतरली आणि आपल्या मुलीला बेशुद्ध अवस्थेत तडफडत सोडून तो बाप दुसऱ्या दिवशी असं काही करायला गेला जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आज आपण उलगडणार आहोत सांगली जिल्ह्यातील त्या दुर्दैवी रात्रीची कहाणी, जिथे एका बापाच्या रागाने एका मुलीचं स्वप्न आणि तिचा जीव दोन्हीही कायमचे संपून टाकले. ही घटना आहे सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील एका गावाची. या गावात भोसले कुटुंबाला एक वेगळाच मान होता. कुटुंबाचे प्रमुख धोंडीराम भोसले गावातल्या एका खाजगी शाळेत मुख्याध्यापक होते. त्यांची पत्नी प्रीती भोसले गावची माजी सरपंच. इतकंच नाही तर धोंडीरामचे वडील भगवान भोसले हे पोलीस पाटील होते. थोडक्यात गावात शिक्षण, राजकारण आणि प्रशासन या तिन्ही ठिकाणी भोसले कुटुंबाचा दबदबा होता. याच प्रतिष्ठित घरात धोंडीराम भोसले याला दोन मुलं होती. त्यातली एक साधना, साधना भोसले. साधना नावाप्रमाणेच हुशार, अभ्यासात रमणारी मुलगी. दहावीच्या परीक्षेत तिने तब्बल ब्याण्णव मार्क मिळून ब्याण्णव टक्के मिळून गावातल्या शाळेत पहिला नंबर पटकावला होता. तिच्या या यशाने सगळ्यांची मान अभिमानानं उंचावली होती. पण सगळ्यात जास्त आनंद झाला होतो तो तिच्या वडिलांना, मुख्याध्यापक धोंडीराम भोसले याला. मुलीच्या या यशात धोंडीराम यांनी एक स्वप्न पाहिलं, आपली मुलगी साधना डॉक्टर बनेल. हे स्वप्न फक्त धोंडीराम याचंच नाही तर साधनाच्या मनावरही कोरलं. मुलीला डॉक्टर बनवण्यासाठी त्यांनी तिला तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे आटपाडीला शिकायला पाठवलं. तिथे तिचा प्रवेश एका चांगल्या कॉलेजला केला आणि डॉक्टर होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या असणाऱ्या नीट परीक्षेसाठी एका महागड्या खाजगी क्लासला देखील घातलं. कॉलेज, क्लास, अभ्यास या सगळ्यात साधना आता आपल्या घरापासून, आपल्या गावापासून दूर आटपाडीमध्ये एका हॉस्टेलमध्ये राहू लागली. वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं एक प्रचंड दडपण तिच्यावर होतं. धोंडीराम भोसले हे फक्त एक स्वप्न पाहून थांबणारा नव्हता. ते आपल्या मुलीच्या अभ्यासावर करडी नजर ठेवून होता. रोज रात्री साधनाला फोन करणं, अभ्यास किती झाला हे विचारणं, क्लासमध्ये काय शिकवलं याची चौकशी करणं हे नित्याचंच झालं होतं. नीट परीक्षेच्या तयारीसाठी सराव चाचण्या म्हणजे प्रॅक्टिस टेस्ट व्हायच्या. प्रत्येक टेस्टमध्ये किती मार्क पडले, कमी का पडले, जास्त का नाही आले, या सगळ्याची अगदी बारीक चौकशी धोंडीराम करायचा.
त्याच्या या रोजच्या प्रश्नामुळे साधना कायम एका दडपणाखाली असायची. वडिलांचा धाक इतका होता की मार्काचं टेन्शन घेऊनही ती अभ्यास करायची. प्रेम आणि काळजीच्या नावाखाली धोंडीराम याचा स्वभाव हळूहळू एक वेगळंच रूप घेत होता. तो प्रचंड रागीट होता. त्याच्या मनाविरुद्ध झालेली गोष्टी कोणतंच त्याला सहन होत नसे. त्याच्या अपेक्षाचं ओझं साधना दिवसेंदिवस वाहत होती. मागच्या आठवड्यात म्हणजे शुक्रवार शनिवार सुट्टी लागून आल्यामुळे साधना घरी आली होती. हॉस्टेलला राहणाऱ्या मुला मुलींप्रमाणेच तिला या अभ्यासाच्या आणि मार्कांच्या तणावातून दोन तीन दिवसाची शांतता हवी होती. पण तिला काय माहीत होतं की ही शांतता, तिची ही इच्छा तिच्या जीवावर बेतणार होती. तिच्यासाठी तो शेवटचा दिवस राहणार होता. शुक्रवारची रात्र होती. जेवण झाली. घरात शांतता होती, पण ही शांतता वादळापूर्वीची होती. धोंडीरामने साधनाला जवळ बोलवलं. साधनाला म्हणाला, अभ्यासाची चौकशी त्यानं सुरू केली. अभ्यास कसा चाललाय, क्लासमध्ये सगळं समजतंय ना? साधनानं होकारार्थी मान हलवली. मग मुख्य प्रश्न आला, परवा झालेल्या नीटच्या चाचणी परीक्षेमध्ये मार्क कमी का आले? सराव परीक्षा घेतली गेली, त्यात कमी मार्क तुला का पडले? यावेळी साधनाचा चेहरा थोडा पडला होता. ती घाबरत होती. वडिलाच्या रागाची कल्पना तिला होती. तिने दबक्या आवाजात खरं सांगितलं की यावेळेस टेस्टमध्ये तिला कमी मार्क मिळाले आहे. कमी मार्क हे दोन शब्द ऐकाच धोंडीरामच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याचा आवाज वाढला. कमी मार्क का पडले? कमी मार्क? एवढा खर्च करतोय तुझ्यावर, हॉस्टेलला ठेवलंय, महागडा क्लास लावलाय, हे दिवस बघायला का? तुझं कसं होणार? एवढे कमी मार्क घेऊन तू डॉक्टर कशी बनणार? प्रश्नाचा पाढा सुरू झाला. आपल्या मुलीला आपल्या अपेक्षेपेक्षा कमी मार्क पडली ही गोष्ट त्या मुख्याध्यापक बापाला अजिबात सहन झाली नाही. त्याचा संताप वाढतच होता. साधना शांतपणे खाली मान घालून सगळं ऐकत होती. वडिलाचा आरोप, त्याचा वाढता राग आणि स्वतःच्या मनातील अपराधीपणाची भावना या सगळ्यातून साधनाच्या तोंडून एक वाक्य बाहेर पडलं. कदाचित ते वाक्य तिच्या मनात अनेक दिवसापासून साचलेल्या दडपणाचा स्फोट होता. कमी मार्क का पडले या प्रश्नाचं उत्तर देताना ती वडिलांना म्हणाली, पप्पा तुम्हाला तर कमीच मार्क मिळायचे, तुम्ही काय कलेक्टर झालात का? नाही ना, साधे शिक्षकच झालात ना. बस हेच होतं ते वाक्य. हे वाक्य धोंडीरामच्या अहंकार आणि त्याच्या अस्तित्वावर केलेला थेट हल्ला होता. साधे शिक्षक, आपल्या मुलीच्या तोंडून आलेले शब्द त्याच्या जिवारी लागले. त्याचा मुख्याध्यापकपणाचा मान, त्याच्या समाजातला रुबाब, सगळं काही एका क्षणात धुळीला मिळालं असं त्याला वाटलं. त्याचा अहंकार प्रचंड दुखावला गेला आणि मग त्याच्या आत दडलेला तो रागाचा राक्षस जागा झाला. त्यानं साधनाच्या थोबाडीत मारली. तेवढं थांबला नाही, त्याचा राग अनावर झाला. त्यांनी साधनाला अमानुषपणे मारहाण करण्यास सुरुवात केली. मारता मारता त्याचं लक्ष घरात असणाऱ्या दगडी जात्याच्या लाकडी खुंट्याकडे गेले. त्याने तो खुंटा उचलला. आपल्या पोटच्या मुलीला, साधनाला जनावरासारखं चोपायला सुरुवात त्यांनी केली. एकीकडे खुंट्याचे फटके, दुसरीकडे पोटात लाथाबुक्क्यांचा वर्षाव सुरू होता. साधनाची आई प्रीती भोसले आपल्या नवऱ्याचे राक्षसी रूप पाहून हादरल्या. त्याने मध्ये पडून धोंडीराम याला थांबवण्याचा जीवापाड प्रयत्न केला. अहो सोडा तिला, जीव जाईल तिचा, असा आक्रोश त्या करत होत्या. पण धोंडीराम याच्या डोळ्यावर रक्ताची पट्टी बांधली होती. अखेर त्याच्या पत्नीने मध्ये उडी उडी घेतल्यामुळे त्यानं मारहाण थांबवली. पण धोंडीराम याचा राग शांत अजिबात झाला नव्हता. थोड्याच वेळेस बापलेकीमध्ये पुन्हा वाद झाला आणि त्या नराधम बापानं पुन्हा एकदा साधनाला परत मारहाण केली. यावेळी मारहाण साधनाच्या जीवावर उठली. ती प्रचंड जखमी झाली होती आणि अखेर साधना बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली. आता तिला तिची शुद्ध हरपली होती, तिला काही समजत नव्हतं. आपली मुलगी जिला काही वेळापूर्वी डॉक्टर बनवण्याचं स्वप्न पाहत होतो, ती आता आपल्या मारहाणीमुळे बेशुद्ध होऊन जमिनीवर पडली आहे. अशा वेळी कोणताही बाप हादरून जाईल, तो तिला घेऊन दवाखान्यात धावेल. त्यांनी आपल्या बेशुद्ध मुलीकडे पाहिलं, पण त्याला दवाखान्यात नेलं नाही. ती रात्र साधनाने त्याच अवस्थेत काढली. बाप इतका निष्ठुर होता की त्याने पाहायला देखील गेला नाही की मुलीची काय अवस्था आहे. दुसरा दिवस उडला शनिवार, एकवीस जूनचा दिवस. हा दिवस होता आंतरराष्ट्रीय योग दिन. सकाळी साधना अजूनही बेशुद्ध होती. तिला तातडीनं दवाखान्यात नेण्याची नितांत गरज होती, पण तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून जणू रात्री काही घडलंच नाही अशा आविर्भावात मुख्याध्यापक धोंडीराम भोसले योग दिनाच्या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेत गेला. विचार करा, एकीकडे घरात मुलगी मृत्यूशी झुंज देत आहे, दुसरीकडे तिचा बाप शाळेत मुलांसोबत योग करून मन शांतीचे धडे घेत आहे. यापेक्षा मोठा क्रूरपणा आणि ढोंगीपणा तो काय असू शकतो? शाळेतला कार्यक्रम नेहमीच्या उत्साहात पार पडला. धोंडीराम यांनी तो पार पाडला आणि कार्यक्रम संपून जेव्हा तो घरी आला तेव्हा साधना अजूनही बेशुद्ध अवस्थेत होती. आता मात्र तो घाबरला. कदाचित त्याला परिस्थितीचं गांभीर्य आता लक्षात आलं असो. त्यानं तातडीनं साधनाला उचललं आणि सांगलीच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेला. आता हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर डॉक्टरांनी विचारलं, काय झालंय मुलीला? आता धोंडीरामची धांदल उडाली. खरं सांगायची हिंमत त्याच्यात नव्हती. त्याने एक बनाव रचला. त्यांनी डॉक्टरांना सांगितलं, साधना बाथरूमला गेली होती आणि तिथे तिला चक्कर आली, ती खाली पडली, त्यातच ती बेशुद्ध झाली आणि तिला बऱ्याच जखमा झाल्या. डॉक्टरांनी साधनाला तातडीनं उपचारासाठी दाखल करून घेतलं, पण खूप उशीर झाला होता. उपचार करण्यापूर्वी साधनाचा मृत्यू झाला होता. वडिलांच्या अमानुष मारहाणीने आणि वेळेवर उपचार न मिळाल्याने साधनाने या जगाचा निरोप घेतला होता. पण धोंडीराम याचा बनाव जास्त काळ टिकला नाही. साधनाचा मृतदेह जेव्हा पोस्टमार्टम करण्यात आलं तेव्हा खरा प्रकार समोर आला. तिच्या शरीरावर गंभीर मारहाणीचे व्रण, खुंट्याचे वळ स्पष्ट दिसत होते. तिचा मृत्यू बाथरूममध्ये पडून नाही तर अत्यंत निर्घृण मारहाणीमध्ये झाल्याचं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये स्पष्ट झालं. एका हुशार मुलीचा एका बापाच्या राक्षसी अहंकारामुळे बळी गेला होता. यानंतर शनिवारी साधनाच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कदाचित पुरावे नष्ट करण्याचा हा एक प्रयत्न असावा, पण या कहाणीला एक अनपेक्षित वळण आलं जेव्हा त्या साधनाच्या आईने आपल्या डोळ्यासमोर आपल्या मुलीला मरताना पाहिलं. त्या आईने, प्रीती भोसले यांनी आपल्या पतीच्या विरोधात, धोंडीराम भोसले याच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. माझ्या नवऱ्याच्या मारहाणीमुळे माझ्या मुलीचा मृत्यू झाला अशी फिर्याद दिली. एका आईच्या धाडसामुळे पोलिसांनी तात्काळ धोंडीराम भोसलेला अटक केली.
साधना अभ्यासात हुशार होती. दहावीला ब्याण्णव टक्के, बारावीला मन लावून अभ्यास करत होती. एका सराव परीक्षेला कमी मार्क हे तिचे अंतिम मार्क नव्हते आणि जरी असते तरी ते तिच्या जीवापेक्षा नक्कीच महत्वाचे नव्हते. पण एका सुशिक्षित मुख्याध्यापक बापाच्या डोक्यावर बसलेला अपेक्षा आणि अहंकाराचं भूत इतकं मोठं होतं की त्याने आपल्या मुलीचा जीव दिसला नाही. सर्वात दुर्दैवी गोष्ट ही होती की मारहाणकडून बेशुद्ध पडलेल्या मुलीला दवाखान्यात नेण्याऐवजी धोंडीराम हा योग दिनाच्या कार्यक्रमाला त्याने महत्व दिलं. त्याने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, तो फसलाच, पण त्याच्या रागाची जी किंमत त्याला मोजावी लागली ती कधी भरून नाही येणार आहे. ती म्हणजे स्वतःच्या मुलीचा, साधनाचा जीव. ही घटना आपल्याला विचार करायला लावते, आपण आपल्या मुलांवर अपेक्षांचं किती ओझं टाकत आहोत आणि राग राग हा माणसाला कशा राक्षस बनू शकतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. साधना आज आपल्यात नाही, पण तिची कहाणी एक प्रश्न सोडून गेली, मार्क महत्वाचे की आयुष्य? नक्की कमेंट करून तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे? प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.